बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगरच्या महापालिकेचे आयुक्त हे खरं तर विविध कामांमध्ये सतत व्यस्त असतात, मात्र त्यांनी एक निर्णय घेतलाय आणि हा निर्णय घेतल्यानं प्राणी संग्रहालयाला मोठा दिलासा मिळालाय. पाहूयात बातमी आहे तरी काय.
संभाजीनगरच्या प्राणी संग्रहालयातील ही सिंहाची जोडी. Karnataka च्या Shimoga मधून हे सिंह तीन दिवसांपूर्वीच संभाजीनगरच्या प्राणी संग्रहालयात आले. मात्र इथे आल्यानंतर इथल्या कर्मचाऱ्यांना या सिंहाशी संवाद साधताना भाषेची अडचण जाणवतीये. Karnataka मध्ये या सिंहाची काळजी घेणारे कर्मचारी त्यांच्याशी Kannada भाषेतून संवाद साधत, त्यामुळे त्यांच्याशी संवाद साधताना इथल्या कर्मचाऱ्यांना मोठी अडचण होतीये. म्हणूनच इथल्या कर्मचाऱ्यांनी कन्नडची जाण असलेले संभाजीनगर महापालिकेचे आयुक्त G. Srikant यांचीच मदत घेतली.
छत्रपती संभाजीनगरचं अजून पर्यटनाचा वाढ करण्याच्या अनुषंगाने आपल्या Siddharth zoo येथे दोन सिंहाचं जोडी जे Arjun आणि Sutre ते आठ आठ वर्षाची आहे.
लवकरच या सिंहांना Marathi भाषाही कळेल या दृष्टीनं प्रयत्न सुरू असल्याचं महापालिका आयुक्तांनी सांगितलंय.
हा Arjun आहे, आठ वर्षाचा आहे. आता त्याला कानडी भाषिक आहे, थोडा हळूहळू आम्ही त्याला Marathi शिकवतो जेणेकरून त्याला तेवढा समजेल, कारण आपली जे हँडलर्स आहे ते खूप अनुभवी हँडलर्स आहे.
असं म्हणतात की प्राण्यांना प्रेमाची भाषा पुरेशी आहे, मात्र जे शब्द कानावर येतात त्यांची त्यांना सवय झालेली असते आणि त्यानंतर काय करायचं हे त्यांना माहीत असतं. पण आतापर्यंत कन्नडमध्ये सूचना ऐकणारे हे सिंह थेट Marathi भाषा प्रदेशात आले आणि इथल्या कर्मचाऱ्यांची अडचण झाली. मात्र लवकरच हे सिंह संभाजीनगरच्या या प्राणी संग्रहालयात रुळतील हीच अपेक्षा. Krishna kende, Abp majha, Chhatrapati sambhajinagar.
तेव्हा आता ही जोडी औरंगाबादमधल्या अर्थात छत्रपती संभाजीनगरमधल्या प्राणी संग्रहालयात रुळते का पाहणं महत्त्वाचं असेल, औत्सुक्याचं असेल. या बातम्यांसोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. अपडेट घेऊन लगेच परत येतोय. पाहत रहा Abp majha.